माननीय नामदार प्रकाशराव आबिटकर यांची कोल्हापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा नियोजन समिती सदस्य व माजी सभापती यशवंत उर्फ बाबा नांदेकर. श्री आनंदराव आबिटकर महाविद्यालय कडगावमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. कला, क्रीडा व सांस्कृतिक विकासाच्या विविध संधी उपलब्ध आहेत, फक्त त्याकडे आपण सकारात्मक दृष्टीने पाहणे आवश्यक आहे. आपण स्नेहसंमेलन निमित्ताने प्राप्त केलेल्या व्यासपीठाचा विधायक उपयोग करून घ्यावा. जिल्हा परिषद सदस्या रोहिणीताई आबिटकर. श्री आनंदराव आबिटकर महाविद्यालय कडगाव तालुका भुदरगड येथे वार्षिक स्नेहसंमेलन व पारंपरिक वेशभूषा दिवस साजरा करण्यात आला. या सांस्कृतिक कार्यक्रमात विविधतेने नटलेले उत्कृष्ट कलाविष्काराचे सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी रोहिणीताई आबिटकर अध्यक्षा म्हणून उपस्थित होत्या. त्या यावेळी बोलताना म्हणाल्या की कला, क्रीडा व सांस्कृतिक विकासाच्या विविध संधी उपलब्ध आहेत, फक्त त्याकडे आपण सकारात्मक दृष्टीने पाहणे आवश्यक आहे. आपण स्नेहसंमेलन निमित्ताने प्राप्त झालेल्या व्यासपीठाचा विधायक उपयोग करून घ्यावा, असे त्या बोलताना म्हणाल्या. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच सुभाष सोनार व सर्व सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य गुरुप्रसाद शेणवी यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक वैष्णव देसाई यांनी केले, तर आभार प्राध्यापक मीना सुतार यांनी मानले. Live Maharashtra nine, Bhudargad.